सोबत बाजाराला आहेत. आज पहिल्यांदा आहेत.
कोथिंबीर आहे का?
आहे ना.
कशी आहे?
तुम्हाला पाहिजे तेवढ्याची, 20ला आहे, 30ला आहे.
दाखवा ना, दाखवा दाखवा.
हे 20 रुपयाची.
इतकी थोडी.
हम्म. कोथमीर महाग आहे.
आम्हाला ना बटाटे द्या.
होय, ही आंब्याचं कोणती व्हरायटी? ही रसावाले दिसते सगळे.
रसाची रसाची.
कोणते नाव काय?
त्याचं नाव मलिक आहे, मलिक.
मलिक होय. ही सगळ्यात आवडतं.
सगळ्यात आवडतं राजापुरी.
केशर.
केशर नाही, केशर लमकुळा असतो.
हा, लमकुळा हा.
ही त्या टाईपचं आहे.
लय खायला भारी आहे.
तुम्ही दिसते ना आपल्याला खायला आंबे, त्या टाईपचे.
हा.
बदाम आहे ते.
ही बटाटे घे. माझा आवडतो का ही मटकी?
मटकी.
हा लई. ती बी अशी मोड आलेली, मग ती उकडून खातो मी डायरेक्ट. कौट सुद्धा आहेत काय लोक?
हम्म.
कौट सुद्धा आहेत.
छोटासा मॉल आहे त्यांचा.
किती वर्ष झाले असतील तुम्हाला? किती वर्ष झाले ही व्यवसाय?
दुकानाला होय.
हा.
आता इथं जवळजवळ 25 वर्ष झाले.
बघ, 25 वर्ष. हा, एखाद्याचं आयुष्याचं वय नसतं तेवढं अजून पोरा सोराचं.
इंडिपेंडंट वुमेन.
हा, ही बघ, ही बघ, एवढं बघ, ही बघ.
म्हणजे ती साल कधी चालू होती?
हा, स्वाईन फ्लू 2009.
स्वयंफूल. मग किती किती वर्ष झाले त्याला?
म्हणजे 15 वर्ष झाले.
15?
15-16 वर्ष.
जास्त झाला असेल.
9ला म्हणा, मी होतो इंजिनिअरिंगला होतो त्यावेळेस.
ते बाजार बंद झाले का मग आम्ही दुकान चालू केलं.
हा हा, मग ते त्यावेळेसच होतं.
बाजार बंद केले का म्हणजे मग
1 किलोच घे. अजून काय घ्यायचं आपल्याला? वांगे घ्यायच्यात निवडायला. वांगे कसे आहेत हो?
15 रुपये पावशेर.
पावशेर.
हम्म. बटाटाच तसा येतोय आता, बटाटाच नाही चांगला येत.
बाजायसारखे वांगे पाहिजे बरं का, हे आवडते तसे. बाजायसारखे असले ना थोडेसे. हा, दे त्यांच्यापाशी. वांगे बघ ना तोवर. हा, अर्धाच अर्धा बघ एकदा टेस्ट बघ. लसूण कसा आहे हो?
50 रुपये पावशेर.
पावशेर. एक माणसाचं असं ऐकलं होतं, एक ट्रक भर लसूण गेला आणि ट्रक भरच ट्रक नवी घेऊन आला तेवढ्या पैशाची.
त्या टायमाला बाजार होते ना, 400 रुपये किलो होता पावशेर.
हम्म. आता 50 रुपये किती? मग झाला ना 200 रुपये किलो तो.
मग निम्याने फरक.
मसले माझे. हा, तवा का?
400 रुपये होता मागं.
मग मिरची तशीच असेल.
मिरची 30ला पावशेर.
मग झाली 120 रुपये किलो. मिरच्या सुद्धा व्यवसाय चांगला आहे ना.
हम्म.
केलं तर काही चांगलं आहे, फक्त केलं पाहिजे.
बरं. सकाळी किती वाजता येतात आणि संध्याकाळी किती वाजता जाता?
8 वाजता, सकाळी 7, 7:30ला.
हे बघा, जेवढे व्हिडिओ बघतात ते बघा, किती 25 वर्ष त्यांनी जवळजवळ व्यवसाय चालू केला आहे. त्यांचा मुलगा तुम काय फळांचं करतो ना तो, फळं, भाजीपाला, तरकारी, टेम्पो.
हा, ही काय हीच.
अर्धा द्या.
टाकू का याच्यात?
कोणी उन्हाव बघा वरती वैयक्तिक कोणी बघावं म्हणून आम्ही कधीच रुबाब करत नाही. आमचा रुबाब असा आहे की समोरचा बघितल्याशिवाय खाली काय
ती कोथिंबीर द्या तेवढी.
राहत नाही.
अजून आहे का?
30 रुपयाची ही सगळी.
काय तुम्ही चिंगुसन करता तर.
चिंगूसवाणी नाही, कोथंबीर लय महाग आहे.
अजून द्या ना.
बाजार आहे तेवढी.
लागते हो आम्हाला.
नाही ना मग.
बरं बस, चला.